तर मित्रांनो, आपण आलोय नातेपुत्यात हॉटेल सागर, शहीद भाई मुलानी यांच्या दावणीला आलोय मित्रांनो. तर आता कुठली कुठलं बैल आहे शेटकडे काय?
ही तेजा.
पलीकडचा?
पलीकडचा नाचा.
नाच्या.
हा.
ती कुठून आणलाय काय?
संभाजीनगरवरून घेतला ते.
संभाजीनगरवरून.
हा.
आणि हो?
ह्यो तेजा.
तेजा शो कुठून घेतलाय?
तिथनं खालनं घेतला तिकडूनच.
किती दिवस झाले याला घेतलेलं?
त्याला घेतलेला एक 2-2.5 महिने झालं.
आणि नाच्याला किती दिवस झाले घेतलेलं?
त्याला एक दीड एक महिना झाला.
दीड एक महिना.
हा.
आणि इकडं त्या बैला नाव आहे?
त्या बैलाचं नाव सोने आहे.
ती कुठनं घेतला काय?
ते इकडचा आहे, चाळीसगाववरून घेतला ते बी, पण पाहुण्यांचा आहे ते.
तर मित्रांनो बघा, आपण पहिल्यांदा शेटची ओळख करून घेऊया आणि तुम्ही अनवर शेट पर्यंत तुमची ओळख आहे.
ह्यातून आता हे एक छंद होता बैलगाडी क्षेत्रातला. त्या बैलगाडी क्षेत्रातनं थोडंसं आवड निर्माण होत गेली आणि असंच ते यूट्यूबच्या म्हणजे माध्यमातून ते अनवर शेठचे चाळीसगावचे बाजार वगैरे बघत होतो. मग असे रेसच्या अड्डे वगैरे भरपूर बघत होतो मी सकाळ संध्याकाळ, म्हणजे त्या क्षेत्रात.
सारखं आपलं हॉटेलवर बसून बसून.
हॉटेलवर बसून बघण्याचा एक छंद लागला आणि त्या छंदातून एक असं वाटलं की आपल्याकडे बी एखादी वस्तू असावी.
असावी.
त्यासाठी एक वस्तू घ्यावी म्हणलं. मग एक वस्तू घेताना पहिल्यांदा हा तेजा नावचा आम्ही पहिल्यांदा बैल घेतला.
घेतला.
असा तेजा घेतला. तेजा घेतल्यानंतर आम्हाला असं वाटलं की ह्याच्यातून आता काय
म्हणजे हा, लवकर
म्हणजे हे नाही लवकर असं सगळे नामांकित बैल पाहता थोडस जाणवलं. परंतु तेजानं पहिल्याच मैदानाला गेला, नागोबाच्या मैदानाला गेला. त्या ठिकाणी बुलढाणा एक्सप्रेस, बरोबर आहे ना, बब्या आणि हे विठ्ठल नानाची गाडी होती. त्या गाडीला एकदम अतिशय कमी ह्याच्यात त्यांनी टक्कर दिली.
टक्कर दिली थोडक्यात म्हणजे हा, पहिल्याच मैदानात.
पहिल्याच मैदानात काय फेरा नाही काय नाही, असंच अचानक जाऊन तिथं म्हणजे आम्हाला एक अशी ऊर्जा आली की हा काहीतरी करू शकतोय.
करू शकतो.
मग तिथून आणला. त्याच्यानंतर एक 4-8 दिवसातच पेनूरला मैदान झालं. पेनूरच्या मैदानाला नेलं, तिथं त्याने 2 नंबरचं 2 नंबर गोलाल, म्हणजे गोलाल घेतला, 2 नंबर केला.
2 नंबर केला.
आम्हाला समाधानकारक झालं.
म्हणजे बघा मित्रांनो, एक बैलगाडीची आवड त्यांनी म्हणजे अनेक बाजाराचा व्हिडिओ किंवा बैलांचा व्हिडिओ बघत होतो बसून बसून आणि त्यांना वाटलं की बैल घ्यावा. पहिला बैल घेतला लक्ष्मी. बघा, कुणाच्या दावणीला लक्ष्मी कशी लाभल ते सांगता येत नाही. यांनी ज्यावेळेस आणला बैल त्यावेळेस ह्यांनाच वाटत नव्हतं, ह्याच्या विश्वास नव्हता. ते बैलांना करून दाखवलं दोन मैदानात, दुसऱ्या मैदानात तर गुलाल राहिला. पहिल्या मैदानात एवढं चांगल्या गाडीला म्हणजे घासाघास झाली. त्यानंतर तुम्ही ही बैल कुठून आणला शेडो म्हणजे?
हा बैल आम्ही चाळीसगावचे एक आमचे मित्रच म्हणायचे ते, अनवर शेठ म्हणून आहेत. त्यांची माझी अशी नेहमी फोनवर बातचीत व्हायची. त्यावेळेस मग त्यांना ते म्हणले एक आपल्याकडे एक वस्तू आहे, तर शेठ तुम्ही ती वस्तू तिकडं न्यावी असं त्यांना वाटलं. मग मी त्यावेळेस त्यांना म्हणलं बघू आपण करू. पण त्यांनी एक मैदानासाठी माझ्याकडे पाठवून दिलं. मैदानाला पाठवून दिलं, मला असं वाटलं की ही वस्तू काहीतरी करल. हे सलगरी खिलारमधली वस्तू चांगली वाटली, त्यामुळं मी म्हणलं चला कर. तर त्यांनी बी परवा आंधळीत गुलाल केला. म्हणजे
आंधळीत किती नंबर झाला का?
उत्तर्जनात मध्ये दिलं आंधळीत आम्हाला.
बर, बघा मित्रांनो, पहिल्याच मैदानात.
पहिल्या मैदानात देवाभाऊ मैदानात 4x4 गजाची आणि त्याची घासाघाशी म्हणजे एक 6 इंचाच्या ह्याच्यावर झाले.
घासाघास झाली. झाली.
आणि त्याच्यानंतर दुसऱ्या मैदानाला उरळी कांचनला गेला, त्या ठिकाणी गट पास केला, सेमीला कड आली. तो खोंड एक ह्या उजवीच आहे, त्यामुळे तो डावींचा खोंड होता तो.
म्हणजे उलटी साईड लागली मित्रांनो.
उलटी साईड लागली.
पण हे उजवीनं फुल पळते.
हा, उजवीनं याला टोटल हातात या एक 400 फूट तरी हातात कंटिन्यू आहे.
बघा मित्रांनो, सगळ्यात दावणीचा टॉपचा खोंड जर म्हटलं तर बैल म्हटलं तर ही, आणि ही बालखच्ची आहे. म्हणजे एवढा बैल मित्रांनो दिसायला जरी बारका असला तरी हा बैल बघितल्यानंतर भल्या भल्यांचे झोप उडवू शकतो मित्रांनो. जर पळताना तुम्ही बघितलं तर आलेल्या दावणीला सगळ्यात पहिल्यांदा ह्याला ह्या म्हणजे सगळी बघितली, ह्याला बघितला, ह्यो 100% नाव करणार शेटचं ही लिहून घ्या आताच. तर शेट ही कितीला घेतलंय काय खरं सांगायचं?
ह्याची किंमत अशी काय आमची थोडक्यात ठरलेलीच नाहीये.
हा.
म्हणजे त्यांनी मी जी दिली ती त्यांनी घेतली आणि त्यांनी जी काय शब्द बी मला त्याच्या पुढं केलेलं नाही.
हा. म्हणजे गुगल पे पाठवलं.
हा, गुगल पेला पाठवलं, त्यांनी शब्द बी केलं नाही, ते म्हणले पण नाहीत इतके का आणि तितके का म्हणून. एक सहजासहजी एक प्रेमापोटी आमच्या दोघांची मैत्री खातीर हा व्यवहार झालेला आहे.
बर, आता तुम्ही आता मला वाटतंय ह्या 6 महिन्याचा तुम्ही एवढी दावण गचागच भरवली.
आमची 3 महिन्याची ही दावण आहे. 3 महिन्यात आम्ही 5-6 गुलाल घेऊन.
बघा मित्रांनो, 3 महिन्यात 5-6 गुलाल घेतलीत आणि आता बैल वाढवायला सुरुवात केली ती. अजून काय किती टार्गेट आहे तुमचं काय?
टार्गेट नाही, परंतु एक दावणीला आमच्या एक वस्तू अशी येणार की भविष्याची हिंद केसरी असेल.
म्हणजे आता ह्यातच मला दिसते हिंद केसरी हीच. म्हणजे मित्रांनो बैलच असा पळतोय तो, आणि मूर्ती लहान आणि समीर भाई इस्लामपूर यांच्या माणिक सारखी सेम टू सेम आहे. फक्त भैयाचा माणिक होता तो पांढरा आहे पूर्णपणे आणि थोडं ब्लॅक पट्टा आहे थोडं किंवा कोसा आहे. तर ही घेताना त्यांनी देताना कसं बाबा ही नाव करणार तुमची म्हणून दिलं?
हा, नाव करणार हे भविष्यातलं काहीतरी स्टार आहेत.
स्टार आहे त्याच्याकडे.
आणि ते आल्यापासून त्यांनी दाखवून बी दिलं आम्हाला.
बरं, आता मला सांगा शेठ, पहिल्यांदाच तुम्ही मला वाटतं कॅमेऱ्याच्या पुढे पहिल्यांदाच झाला असेल, काय आहे बैलगाडी क्षेत्र कसं वाटतंय तुम्हाला?
हो. हो.
आणि ही जेवढी तुमची टीम आहे, काय कायकडे कसं होतं ही कोटी रुपये दिले तर कोण येत नाही कोणाच्या मागे.
आता ही जी टीम आहे माझी सगळी, हे एक 10 कोटी रुपये जरी एखाद्याला दिलं आणि म्हणलं माझ्याकडे ये, तरी येऊ शकत नाही. अशी टीम माझी आहे आणि माझ्यापेक्षा जास्त ही सगळी टीम माझी आहे. ती बैलांची काळजी करते. मी एक वेळेस मैदानाला नसतो, परंतु ही पोरं इतकी त्यांच्या घरापेक्षा जास्त जपून बैल जपतात.
बैलाला जपते ती.
आज दिवसातून कमीत कमी दोन वेळा इथून 10 किलोमीटरहून येतात, पण दिवसातून दोन वेळा बैलांसाठी इथं येऊन जातात.
म्हणजे 2 दिवसात दोन दोन हेलपाट त्यांचं होतं, म्हणजे बैलावर प्रेम आहे.
होते हा. प्रेम आहे.
हे आपल्या आता मला सांगा, आपण किती पण मोठं असलं तर कोणाच्या घरी कोण येऊ शकत नाही. या बैलामुळे हे लोक येते ती.
येत नाही. 100%.
आम्ही पण तुमच्यापर्यंत आलोय बैलाच्या माध्यमातून आलोय.
100%. बरोबर आहे.
काय हे प्रेम किंवा हे बैलगाडी क्षेत्राविषयी काय सांगताल तुम्ही?
बैलगाडी क्षेत्रातून एकच सांगेन की गरिबाची बैल उजेडात आणण्यासाठी आपण एकमेकाला प्रयत्न करा आणि एक आहे, बिगर वायदीचे पैऱ्यावर बैल जास्तीत जास्त पळवा सगळ्यांनी. हीच आमची एवढीच मागणी आहे ह्या माध्यमातून.
म्हणजे बर बर. आता तुम्ही आता इथं 3 महिन्यात एवढं 3 महिन्यात तुम्ही वायदी दिली कोणाला?
मी भरपूर जणांना वायदी दिली, परंतु मी ज्या वेळेस बैल दिला, आता हाच बैल दिला परवा मी आंधळीला, तर तो माणूस मला म्हणत होता, शेठ मी चिठ्ठ्या टाकतो, मी पैसे देतो, भाडं देतो. परंतु मी माझ्या तोंडातून त्यांना एकच शब्द दिला, तू गाडी भाडं बघ, मी चिठ्ठ्या बघतो आणि मी माझा बैल तिथं आणतो.
म्हणजे गाडी भाडं पण तुझी तू बघ बाबा. म्हणजे तुझी
हा, मी माझे मी हा, माझा गुलाला तर असू नसू तरी मी माझा बैल पळणार असू किंवा नसू, पण मी माझ्या स्वखर्चाने तिथं हा, मी चिठ्ठ्या टाकून त्यांना मी बैल पाठवलं.
स्वखर्चाने येऊन तुम्ही चिट टाकल्या उलट आणि तुमच्या नावाला यश आलं कुठेतरी.
हा, यश आलं.
बर, आता इथं म्हणजे बैलाचं नियोजन करते ती पोरं मित्रांनो. काय शेट विषय काय सांगशील?
काय नाही, शेठचा स्वभाव एकदम म्हणजे आपलं मोकळा म्हणा, निर्मळ म्हणा, मन साफ.
हम्म.
ज्याचा मन साफ त्याचा बैल पळतो असं ह्या बैलगाडी क्षेत्रात.
हम्म. हम्म.
त्यामुळं काय बैल पळायला हरकत नाही. आणि बैल असा आहे की ह्या बैलावर जेवढा जीव आहे ह्या बैलासाठी काही पण करू शकतो आम्ही.
हम्म. हम्म. म्हणजे बैल कुणाच्या पण गाड्या म्हणजे धरू शकतोय हम्म.
हा, ह्या बैलाला एवढी इरस आहे. ह्या बैला म्हणजे आम्हाला एक उत्साह येतो, हे बैल मैदानात नेला उत्साह येतो की बाबा कोणाची बी गाडी असली तरी बैल मारू शकतो गाडी कडनं.
हम्म. म्हणजे माघारी मोकळ्या हातानं नाही आला बैल.
हा, मोकळ्या हातानं कवा माघारीत नाही आणि ही बैल येऊन बी देणार नाही.
हम्म.
असा बैल आहे. दोन्ही खांदी कडनं पळतो, डावी उजवी, टेन्शन नाही काय.
बर बर. शेट बैल कितीला आणला हा बरं? पहिल्यांदा घेताना कुणाकडे घेतला काय?
हा बैल आम्ही एकदम
सांगा सांगा.
70,000 रुपयाची आमची ही खरेदी होती सुरुवातीची.
सुरुवातीची कुठून आणला काय?
हा एक आमचे जुळ मित्र आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं की असा असा बैल एक आहे.
हा. हा.
बैल माझ्याकडे एक छोटं वासरू होतं, त्या वासरूला 6 महिने मी सांभाळलं, पण मला कुठं गट पण निघाला नव्हता.
हा.
तर एक कुठंतरी तुमच्या त्या तुमची आवड आहे एवढी, तर तुम्ही थोडंसं एक एक वस्तू घेऊन बघा म्हणले आम्हाला.
हा. हा.
मग एक त्याच्या आग्रहास्तव मी ती ही वस्तू त्यांनी एका मित्राच्याकडून घेऊन दिलेली आहे मला.
त्यांच्या दावणीत आणली. बर.
तर त्यांनी मला 60,000 रुपये किंमत म्हणजे फायनल सांगितली होती आणि एक 10,000 रुपये भाडं, असं 70,000 रुपयाची वस्तू मी घेतली.
हम्म.
परंतु त्या वस्तूने मला 15व्या 16व्या दिवशी मला गुलाल दिला.
हम्म.
असा काय माझा 70-7 लाखाचा बैल नाही, पण 70,000च्या बैलानं बी मला गुलाल पेनूरच्या मैदानात, ओपनच्या मैदानाला गुलाल घेऊन दिला.
हम्म. बघा मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात ज्याचं मन साफ म्हणजे बघा जर पळणारा बैल तुम्ही वस्तू 10 लाखाची घेतली ती पळण तर तिचा काय उपयोग नाही. वस्तू 70,000ची असू द्या पण तिनं गुलाल दिला म्हणजे तिचं महत्व आहे. म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रात मन साफ पाहिजे, 10,000चा सुद्धा बैल पळू शकतो. ही हिथं उत्तम उदाहरण आहे शेठ म्हणजे. आणि एवढी चांगली टीम आहे. मला सांगा आता शेठ तुमचा नंबर सांगा जरा, कसं होतं बैलगाडी क्षेत्रात तुम्ही नवीनच आहे, एंट्री केली 3 महिने.
हा हा माझा नंबर आहे 9766040009.
हम्म.
शाहिद मुलानी.
हा बरं, आता मला सांगा तो पांढरा बैल म्हणजे कुणी दिला घेऊन तुम्हाला?
पांढरा बैल ही आमच्या एका मित्राचा आहे.
हम्म.
त्याच्या तर त्यांनी एकच आम्हाला सांगितलं की शेठ तुमच्या बैलाबरोबर माझ्या बैलाचं कुठंतरी भलं व्हावं म्हणून त्यांनी आणून आपल्या इथं दिलाय, असा ठेवला आहे इथं.
दिला तुम्हाला म्हणजे ठेवलाय. हम्म.
आणि ते म्हणले की जेणेकरून तुमच्याकडे जर लाभला तुम्हाला वाटलं बाबा तर तुम्हाला ठेवा, नाही तर आमचा आम्हाला वस्तू
नाही लाभला तर म्हणजे पळला तर तुम्हाला ठेवा, नाही तर बर, आता मला सांगा किती टीम आहे तुमच्याकडे, किती पोर आहे ती?
हा तुमच्या दावणीला राहून द्या. आमच्याकडे आता कमीत कमी एक 25-30 मुलांची टीम आहे. आणि 25-30 मुलं रेग्युलर मैदान असलं का तिथं उतरते. एक वेळेस मी मैदानाला नसतो पण हे मुलं एक लहान लेकरासारखं त्याला घेऊन आणून सांभाळून.
सांभाळतात. आता अनवर शेटची आणि तुमची कशी ओळख झाली का?
अनवर शेटची अशीच त्यांची युट्यूबवरून मी व्हिडिओ बघत होतो. त्यांचा मुलगा शहाबाज म्हणून नाही, तर त्याची माझी अशी फोनवर एकदा दोनदा चर्चा झाली. मग अशी चर्चा झाली की अनवर शेटची शहाबाजची माझी येणं जाणं चालू झालं. आज शहाबाज म्हणजे तिथला नामांकित बैल बैल व्यापारी आहे आणि त्यातून ओळख होत गेली, रिलेशन वाढले. ते एक महिन्यातून 2 वेळा तरी ते बाजारला वगैरे सांगोला बाजारला वगैरे यायचे, मग येता जाता भेटायचे, त्याच्यातून ओळख वाढत गेली आमची.
मला सांगा शेठ, आता तिकडच्या बैलांना आता चाऱ्यात काय त्यांनी सांगितलं का, म्हणजे बदल काय आपल्या चाऱ्यात? चारा.
त्यांच्या चाऱ्यात वाळल्याचं प्रमाण जास्त आहे आणि खुराकाचं प्रमाण बी त्यांच्या तिथं दूध खुराक याचं प्रमाण जास्त आहे.
म्हणजे त्यांनी काय आपण ती केले ट्राय केलं कधी?
हा केलं आपण, चालूच आहे त्यांचं ते खुराक वगैरे.
काय काय चारता तुम्ही आता?
आता खुराकात 2-4 प्रकारच्या डाळी आहेत, भरडा आहे मक्याचा, खपरी, काय गोष्टी दुसऱ्या असं दूध.
दूध बीध. आज ह्यांना दूध आहे का?
हा चालू आहे.
तर सगळ्यात महत्वाचे दूध महत्वाचं आहे इथं त्यासाठी.
टायगर टायगर सोडून येतो पटापट.
नाही, राहू दे. राहू दे, सोड सोड.